सव्वा कोटीचे दागिने घेऊन फरार कर्मचाऱ्यास अटक पोलिसांनी वेशांतर करून माउंट अबूच्या जंगलात आवडल्या मुसक्या ठाण्यातील एका ज्वेलर्स दुकानातील एक कोटी तीस लाखांचे दागिने घेऊन पोबारा केलेल्या ऑफिस बॉयला नौपाडा पोलिसांनी माउंट आबू पर्वताच्या जंगलातून अटक केली त्याच्या ताब्यातून चोरीस गेलेल्या दागिन्यांपैकी एक कोटी सव्वीस लाखाचे दागिने हस्तगत करण्यात आले असल्याची माहिती वरिष्ठ पोलीस निरीक्षक अभय महाजन यांनी दिली नौपाडा पोलीस ठाण्याच्या हद्दीत असलेल्या विरासत ज्वेलर्स या दागिन्यांच्या दुकानात ऑफिस बॉय म्हणून काम करणारा विशाल सिंग राजपूत वय एकोणतीस हा दुकानातील एक कोटी तीस लाख चौदा हजार रुपये किमतीचे दागिने घेऊन फरार झाला होता या प्रकरणी दुकानाचे मालक यशवंत पुनमिया यांनी अकरा मे दोन हजार चोवीस रोजी नौपाडा पोलीस ठाण्यात फर्याद दाखल केली होती गुन्हा दाखल होताच नौपाडा पोलिसांनी आरोपीचा शोध घेतला असता तो घरी परतला नसल्याचे समोर आले तसेच त्याच्या मूळ गावचे नाव पत्ता कळू नये म्हणून आरोपीने दुकानात दिलेले आधार कार्ड व इतर दस्तावेज काढून सोबत घेऊन गेला होता त्यामुळे पोलिसांना तपासात अडचणी येत होत्या घटनेच्या दिवशी आरोपी दुकानाबाहतून बाहेर पडल्यानंतर कोणत्या मार्गाने गेला याची माहिती घेण्यासाठी शंभरहून अधिक ठिकाणचे सी सी टी व्ही पोलिसांनी तपासले त्यात आरोपीने पळून जाताना आठ ते दहा वेळा रिक्षा बदलून प्रवास केल्याचे व तो वसई रोडकडे पळून गेल्याचे स्पष्ट झाले याच दरम्यान आरोपी राजस्थानमधल्या माउंट आबू येथे लपून असल्याची माहिती पोलिसांना दोन जून दोन हजार चोवीस रोजी मिळाली नौपाडा पोलिसांचं एक पथक त्वरित माउंट आबू येथे रवाना झाले पोलिसांनी तेथे जाऊन आरोपीची चौकशी केली असता तो जंगलात लपून असल्याची माहिती मिळाली पोलिसांनी जंगलात वेषांतर करून या आरोपीवर पाळत ठेवून अखेर त्या सात जून रोजी अटक केली आरोपीने गुन्ह्याची कबुली दिली असून हो त्याच्या ताब्यातून एक कोटी सव्वीस लाखांचे दागिने जप्त यशवंत पुनमिया यांनी फिर्याद दिली की त्यांच्या दुकानामध्ये ऑफिस बॉय आणि सेल्समन म्हणून विशाल म्हणून विशाल सिंग राजपूत म्हणून जो काम कामगार कामाला होता त्यांनी त्यांच्या दुकानातून विश्वासघात करून जवळपास अठराशे सात ग्राम वजनाचे दागिने त्याची किंमत साधारणतः एक कोटी तीस लाख रुपये आहे ते चोरी केलेले आहे तर या संदर्भात आपण नौपाडा पोलीस स्टेशन येथे दोन हजार चोवीस गुन्हा दाखल करण्यात आलेला आहे आणि त्या त्या गुन्ह्याचा तपास नौपाडा पोलीस स्टेशनचे गुन्हे प्रगटीकरणाचे अध्यक्ष सॉरी अधिकारी जे आहेत ते सपोनी मंगेश भांगे यांनी सदरचा गुन्ह्याचा तपास केलेला आहे तर सदर गुन्ह्याचा तपास करत असताना आरोपीची माहिती जेव्हा आम्ही काढली तर असं लक्षात आलं की आरोपीवरती पूर्वी देखील मार्क पोलीस स्टेशन येथे एक चोरीचा गुन्हा दाखल आहे आणि आरोपीचा शोध घेत असताना आम्ही जवळपास शहरातील ठाणे शहरातील शंभरहून अधिक सीसीडी फुटेज तपासले तर फुटेज फुटेजमध्ये असं निदर्शनास आलं की आरोपी हा जवळपास ठाणे ठाणे पासून त्यांनी पर्यंत प्रवास केलेला आहे आणि जवळपास त्यांनी आठ ते दहा रिक्षा बदलल्या आहेत तसेच त्यांनी राज्याबाहेरही प्रवास केलेला आहे तर गुजरात आणि राजस्थान इथे देखील त्याने गेल्याचा असा आलेला आहे तर गुन्ह्याचा तपास करत असताना सोपोनी भांगे जे आहेत त्यांना अशी माहिती मिळाली की आरोपी जो आहे तो माऊंट आबू परिसरात लपून बसलेला आहे त्या अनुषंगाने आम्ही माउंट आबू परिसरात त्यांनी आरोपीचा शोध घेतला आणि आरोपी जो आहे तो माऊंट आबू परिसरातील जंगलामध्ये वेशांतर करून राहत होता दिवसात तो वेशांतर करून राहत असे जंगलामध्ये आणि रात्री तो बसने प्रवास करत असे आरोपीची विशेष मोडच अशी होती की त्यांनी लॉज वर कधी तो राहिलेला नाही किंवा त्याचा मोबाईल त्यांनी वापरलेला नाही त्याने त्याचा मोबाईल जो आहे तो त्याने मु, मुंबई मधूनच एका चालत्या ट्रक मध्ये त्याने ठेवला होता जेणेकरून पोलिसांना त्याचं वेगळं लोकेशन मिळेल परंतु अत्यंत शिताफीने आमची आम टीम जी आहे मंगेश भांगी आणि त्यांची टीम त्यांनी अत्यंत शिताफीने त्याला माउंट आबू परिसरातून ताब्यात घेतलेला आहे आणि त्याने चोरी केलेल्या मालापैकी जवळपास पंच्याण्णव टक्के मुद्देमाल सतराशे सतराशे पंचेचाळीस ग्रॅम मुद्देमाल जो आहे एक कोटी सव्वीस लाखाचा तो हस्त करण्यात आलेला आहे त्याला सात जून रोजी अटक करण्यात आलं होतं आणि बारा जून पर्यंत आहे आरोपीवरती पूर्वीचा दोन हजार सोळाचा एल एल्टीमार पोलिटेशन येते चोरीचा गुन्हा लागणार केली होती कुठले साठी नाही सध्या सदरचा गुन्हा त्यांनीच केलेला आहे

मालकांनी मी असं त्यांना आवाहन करेन की पोलीस व्हेरिफिकेशन करावं त्यांच्याकडे जे कामगार आहेत त्यांचे काही गुन्हेगारी रेकॉर्ड वगैरे पूर्वीचे आहे का त्यांनी असे काय प्रकार केलेत का जेणेकरून ज्या अशा होणाऱ्या घटना असतील तर टाळता येते आरोपी हा दहावी शिक्षण आहे त्याच